विधानसभेच्या निवडणुकीतच कार्यक्रम झाला.
आता नवीन त्यांना संधी द्यावं लागेल की विरोधात त्यांनी बरेच त्यांना काय?
हा दिला ना, एकच वादा अजित दादा, दादाचा वादा उमेश दादा. त्यांना न्याय मिळाला असं म्हणता येणार नाही, परंतु टेक्निकली बघितलं तर त्यांना अजून न्याय मिळालेला नाही, परंतु लोकांनी मात्र न्याय मतदानातून केलेला आहे. अशा पद्धतीनं एखाद्या महिलेचा छळ करणाऱ्या आणि स्वतःच्याच गावातल्या ज्या कुटुंबाने उभं आयुष्य, ज्या कुटुंबाची सेवा केली, त्या घरातल्या विधवा झालेल्या महिलेच्या बाबतीमध्ये कुशीत दृष्टिकोन ठेवून तिचं घर दार जाळून टाकून, शेत जाळून टाकून, तिच्या मुलावर अॅट्रॉसिटी करून त्याचं शैक्षणिक आयुष्य बर्बाद करणाऱ्या एखाद्या कुटुंबातल्या महिलेचा जो तळतळाट असतो तो तळतळाट जिथं लागायचा तिथं लागला आणि त्यांना त्याची शिक्षा मिळालेली आहे. त्या अर्थानं त्यांना न्याय मिळालेला आहे. राहिला प्रश्न संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करायचं का नाही, हा त्यांचा स्वतःचा निर्णय असणार आहे. त्या काही कुठल्या पक्षाच्या सदस्य पदाधिकारी अशा नाही आहेत. जर त्यांची इच्छा असेल तर त्या बाबतीत नक्की विचार करू. संयम आहेच माझा. संयम ठेवल्यानंतर कसं असतं की कुठं आक्रमक व्हायचं आणि कुठं संयम ठेवायचा, हे ज्याला ह्याचं भान ज्याला असतं तो लढाई जिंकतो. नको तिथं आक्रमक झाल्यानंतर समोरचा सावध होतो आणि ज्या वेळेला तुम्ही शांत असता त्यावेळेला तुमच्यावर घात करतो. मला ज्या वेळेला पत्र दिलं त्याच वेळेला अजितदादांनी सांगितलं की एक आठवड्याच्या आत तुझं सगळ्या तालुक्याचा दौरा करून कार्यकारिणी तयार करायला मला सूचना केलेली आहे. त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष पण तिथं उपस्थित होते. त्यामुळे आठवड्याच्या आत पण खूप घाई होते, थोडासा एक आठवडा अजून लागेल आणि त्याच्यानंतर अजितदादा या जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यांचा माझा प्रयत्न आहे 2 दिवसाचा दौरा लावायचा अजितदादांचा आणि जिल्ह्यातल्या 11 पैकी किमान एक 7 ते 8 तालुक्यांमध्ये त्यांना घेऊन जायचा असा माझा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. आणि पारंपरिक पद्धतीने फक्त मेळाव्याचं स्वरूप न देता मेळाव्यामध्ये फक्त कार्यकर्त्यांचा तो मेळावा असतो आणि जे दादांवर प्रेम करणारे आहेत तीच माणसं गोळा होतात आणि त्या ठिकाणी आमचा मेळावा होतो आणि आमच्याच लोकांना आम्ही आमचाच विचार सांगतो. त्याच्या पलीकडे जाऊन सामान्य माणसाचा दादाचा संवाद झाला पाहिजे याच्याकरता मी एक उपक्रम माझ्या डोक्यात ठेवलेला आहे. तो योग्य वेळी मी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी जाहीर करेल, ज्याच्यातून जे जिल्ह्यातला सर्वसामान्य माणसं आहेत त्यांना अजितदादांना भेटण्याची आणि त्यांचं काही प्रश्न असतील ते मांडण्याची संधी उपलब्ध करून देण्याचा माझा तो प्रयत्न असेल. तो कशा पद्धतीने मॅनेज करायचं, कसं त्याचं स्वरूप द्यायचं त्याला, याच्या बाबतीमध्ये माझी काही आखणी मी करणार आहे. मी तुम्हाला यथावकाश त्या ठिकाणी सांगणारच आहे. काही वेळेला आपण पाहतोय की काही काही जण 15 दिवसात महिनाभरात आमदार होतात. आमच्या इकडे तर असे असे चमत्कार झालेत की ग्रामपंचायतीला स्वतःच्या ग्रामपंचायत ताब्यात नाही, परंतु इकडे येऊन आमदार झाले, असंही होतं.
थोडाफार नशिबाचाही भाग असावा. वेगळ्यानं दादांना काही दिसायची आवश्यकता नाही, दादांना आधीपासूनच माहित आहे, म्हणूनच त्यांनी मला Maharashtra चा अध्यक्ष केलं होतं, म्हणूनच त्यांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाच्या निवडणुकीचा इन्चार्ज मला केलेलं होतं. अनेक जबाबदारी अजितदादांनी राज्याचा मुख्य प्रवक्ता म्हणजे मी जे बोलेल ती पक्षाची भूमिका होती, अशा पद्धतीचं म्हणजे माझ्या बोलण्यामुळे एखाद्याचं मंत्रिपद सुद्धा जाऊ शकेल अशा पद्धतीचं जबाबदारीचं पद माझ्याकडे त्यांनी मुख्य प्रवक्ता म्हणून माझ्याकडे दिलं होतं. त्यामुळे दादांनी माझ्यामध्ये वेगळ्यानं काही बघितलं अशातला काही भाग नाही, त्यांना ते माहीतच होतं. आणि राजकारणामध्ये काही घडामोडी अशा घडतात की नेत्यांना सुद्धा काही वेळेला मनात असूनही मर्यादा निर्माण होते आणि त्यामुळे त्यांना मागच्या वेळेला 2019 साली मला जिल्हाध्यक्ष केलेलं होतं, आपल्या इथल्या आमच्या इथल्याच काही नेत्यांनी जाऊन विरोध केला आणि म्हणून ते जिल्हाध्यक्षावर पत्र मिळालेलं असताना पुन्हा थांबलं आणि मला कार्याध्यक्ष केलं आणि काकासाहेबांना अध्यक्ष केलं. आणि योगायोग बघा कसा आहे, 12 तारखेला मला जिल्हाध्यक्ष म्हणून अजितदादांच्याकडनं आणि तटकरे साहेबांकडनं पत्र मिळालं आणि 12 तारखेला काकासाहेबांचं पद काढलं गेलं इकडच्या राष्ट्रवादीचं. मी मगाशीच सांगितलं की सामान्य कुटुंबातल्या धडपडणाऱ्या चांगल्या कर्तृत्ववान कार्यकर्त्यांना शोधून त्यांना पद दिले जातील आणि ज्यांना वेळ देण्याची तयारी आहे, तालुका अध्यक्षाला किमान दररोज 5 गावांमध्ये त्या ठिकाणी जायची ज्याची तयारी आहे, फिरायची तयारी आहे, लोकांमध्ये मिसळण्याची तयारी आहे, ज्याने यापूर्वी निवडणुका लढवल्यात, निवडून येण्याची पार्श्वभूमी आहे किंवा निवडून आणण्याची तरी पार्श्वभूमी आहे, एखाद्या किमान गावाचं नेतृत्व करण्याची जी कुवत आहे, किमान स्वतःचं गाव ज्याच्या ताब्यात आहे तिथल्या निवडणुका लढवून त्यांनी स्वतःच्या ताब्यात अनेक वर्षापासून स्वतःचं गाव स्वतःचा भाग ताब्यात ठेवलेला आहे, अशी जनमानसामध्ये लोकप्रिय असलेली आणि जनमानसामध्ये चारित्र्य संपन्न असलेली माणसं निवडून त्यांना आपल्याला संधी द्यायची असं आमचं धोरण आहे. आणि तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला की पूर्वी आमदारांच्या शिफारशीनं घेतले जायचे, शेवटी आमदार हा लोकांनी निवडून दिलेला असतो म्हणून त्याला त्याच्या म्हणण्याला तेवढं महत्व असतं आणि त्या आमदाराला तालुक्यात काम करत असताना संघटनात्मक कार्यकर्त्यांकडून त्याला डिस्टर्ब पण नाही झाला पाहिजे, उलट त्याला उपयोग झाला पाहिजे, अशा पद्धतीकरता आमदारांना त्या ठिकाणी विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला निवडी कराव्या लागतात. आता सुद्धा जिल्ह्यामध्ये ज्या त्या तालुक्यातल्या प्रमुख नेत्यांना, त्या ठिकाणच्या प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच त्या त्या भागातल्या निवडी आम्ही करणार आहोत. परंतु ते निवडी करत असताना जर अगदीच तुम्ही सांगितल्यासारखं एखादा जर फारच काम करणारा नसलेला कार्यकर्ता जर दिला तर मी त्याला हरकत घेईल किंवा मी ते करणार नाही. चांगलं काम करणार मलाही सगळा जिल्हा माहित आहे, मला सगळे कार्यकर्ते माहित आहेत, त्यामुळं त्यांना मी सांगेन की हे 1 2 3 आहेत ह्यापैकी एक नाव सांगा, परंतु तुम्ही कुठलंही नाव सांगाल आणि मी त्या ठिकाणी त्याला मान्यता देईल असं होणार नाही. चांगलं काम करणारे, पक्षाचं काम करणारे आणि पक्षासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी दिली. व्यवस्था ज्या आहेत त्या सर्वसामान्य केंद्रित असल्या पाहिजे, सामान्य कुटुंबाच्या केंद्रित असल्या पाहिजे. परंतु या नेतृत्वाच्या केंद्रित ज्या झाल्यामुळं काय झालेलं आहे की या जिल्ह्यातली राष्ट्रवादी जिल्हा जी घरघर लागण्याचं खऱ्या अर्थानं ते कारण आहे आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसांना पुन्हा एकदा विश्वास दिला पाहिजे की हे पुढारी स्वतःचं घर नाही भरत आहेत, तर ते आपलं घर भरण्याच्या करता स्वतःचं घर मोकळं करतायत. या पद्धतीचा विचार जो आहे तो या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांपर्यंत आणि सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याच्या करताची आवश्यकता आहे. आणि त्याच्याकरता म्हणून माझं जिल्हाध्यक्ष पदाचं प्रयोजन आहे. मी Maharashtra चा अध्यक्ष म्हणून काम केलंय, त्यामुळे मी राज्यभर फिरलेलो आहे, Maharashtra चा तालुका ना तालुका पिंजून काढलेला आहे. त्यामुळे मला जिल्हा हा काही फार मोठं युनिट नाही आहे. माझ्यासाठी जिल्हा हे पूर्वी अध्यक्षपदावर, Maharashtra च्या अध्यक्षपदावर काम केलेलं असल्यामुळे मर्यादित युनिट आहे. त्यामुळे या जिल्ह्यामधल्या प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक तालुक्यापर्यंत, तालुक्यातल्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न राहील. नजीकच्या काळामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये निवडून येण्याची क्षमता असलेल्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलं जाणार आहे. पक्षाचा निष्ठावंत, त्याचा प्राधान्याने विचार करू, परंतु निवडूनच येऊ शकत नसेल तर त्याला संघटनेत जबाबदारी देऊ, भविष्य काळामध्ये कॉप्ट करण्याचा प्रयत्न करू, परंतु निवडून येण्याचा निकष हा त्या ठिकाणी असणार आहे. माझा प्रयत्न राहील की संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका सुद्धा महायुती म्हणून आपण त्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या करता माझा प्रयत्न राहील. स्वतंत्रपणे निवडणूक लढवून आपल्याला त्या ठिकाणी एकमेकांमध्ये भांडण निर्माण करून लोकांच्यात संभ्रम निर्माण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. काही वेळेला एखाद्या तालुक्यामध्ये एखाद्या परिस्थितीमध्ये अपवाद होऊ शकतो, परंतु बहुतेक त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू की महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जाऊ आणि भविष्य काळात त्या सर्वच निवडणुकांमध्ये महायुतीचा झेंडा नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या ठिकाणी महापालिका असेल, या ठिकाणी महायुतीचा झेंडा कसा फडकेल यासाठी आमचा त्या ठिकाणी प्रयत्न निश्चितपणे राहील.
चला उज्ज्वल भवितव्य घडवूया साठे सोबत. आपल्या पाल्याचा करिअर मेडिकल किंवा इंजिनिअरिंग व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये करायचा आहे तर मग आजच भेट द्या. 11वी 12वी science, state board, JEE, NEET, CET ची संपूर्ण तयारी, कॉलेजसह प्रशस्त व सुंदर क्लासरूम, अनुभवी शिक्षक, परफेक्ट स्टडी मटेरियल, वैयक्तिक लक्ष, तसेच 5वी ते 10वी सेमी व इंग्लिश मीडियम सर्व स्पर्धा परीक्षांसह संपूर्ण तयारी, सकाळी व संध्याकाळी बॅचेस. आम्ही अभ्यास करून घेतो व करिअर घडवतो. आजच संपर्क करा. साठे शिक्षण समूह, सात रस्ता व अशोक चौक. संपर्क 9657180766 आणि 9511618452.